काहीच काहीच बघ, काहीच नाही, काहीच कारण नाही हा भांडणाला, काहीच कारण नाही. ते काहीच नाही. काय झालं काय माहीत अचानक ह्यांचं. आत्ता गोड होते. हो, उभं राहून बघ.
ब्राउनी बघ, ब्राउनी.
उगाच बबड्या, काय झालं नेमकं? नादी नको लागू तिच्या, ती काय दिसते तशी नाही. बघ बघ, काय गरज आहे का? काय काहीच कारण नाही.
काहीतरी म्हणते ती. बाबड्या सरत घे बाबा.
मागं घे बाबा आपले. तिला चिवट आहे, दिसाय गरीब आहे फक्त.
शांत ब्राउनी.
तो गेलाच.
चाल करतोय तो पुढे जाऊन जाऊ बाबा.
गरजच नाही ना, पण थोड्या वेळाने लगेच चाटते नाही एकामेकाला. ते बघ, ब्राऊने चांगला धुवून काढ त्याला आज. त्याला लयच राजाच समजायला लागलाय स्वतःला तो.
जाई तसेच तिकडं स्पीडमध्ये. सर इथं नकोच.
काय बिना कामाचे भांडणं करते ते. झाले का? मिटले का? मिटले भांडणं? अरे झाले का? 2 मिनिटाचा अचानक भांडणं असेल, अचानक एक होता होय रे. नाटके कुठले. आता बघ, हे इथं बसले, ती तिकडं रुसून बसली. 2-5 मिनिटांनी जवळ जातील आणि समजून बघ एकमेकाचे काहीतरी विषय. सरळ हे बघा, हे बघ, ही इथं बसली 2 मिनिटात. अरे तुम्ही कुठल्या चालीचे आहेत ते मला माहिती चांगली, तुमच्या खोडी पण माहिती आहेत मला. त्या बघ ते हिरो तिकडून. असले नखरे करत जाऊ नको, कळलं का? तू काय स्वतःला काय समजतो रे? हां, शंभूला हाणतोय, त्या ब्रावणीला हाणतोय. हा रे किंग, किंग कसा बोलता पाडलाय का ठोक्यास. <laughs> आणि किंग मन किंग, ए किंग जा किती जवळ. आता बघ गेला बघ प्रेमान जवळ तो. आता ती तिच्या गोंडागोळ तिच्यापाशी.